पण त्यांचं हे विधान योग्य नाही, मला तरी असं वाटतं.
भेदभाव कुणाचाच नाही, कुणाचा असा सगळी एकत्र अशी गोळेमेळ्याने राहतात.
हिंदू मुस्लिमचं कुठतरी वातावरण टाईट करायचं, त्याला टाईट करून कुठतरी त्याला त्याची पोळी भाजायची असेल.
अशा माणसाला भारतामध्ये राहण्याचा अधिकार नाही आहे.
पाकिस्तान धार्जिणा आहे तो, पाकिस्तान धार्जिणा.
तर याला काँग्रेस सरकारच खतपाणी घालीत. हे abu azmi फजू आझमी आहेत की नाही, हे काँग्रेसची पिलावळ आहे ती.
त्यांचं चुकीचं आहे. हिंदू त्यांच्याविषयी वाईट बोलत नाही. हिंदू त्यांना कधी वाईट काही म्हणतो का? त्यांच्या नमाजविषयी काही बोलतो का?
त्यामुळं वारकऱ्यांनी असे एक निश्चय करायचा आणि त्याला फाशी दिली पाहिजे.
तर त्यांना तुकोबा महाराज म्हणतात की नामदेव महाराज म्हणतात की नाथाळ्याच्या माटी हाना काठी, तसे त्यांना तीच भाषा समजते असं मला वाटतं.
पालख्यांचं प्रस्थान झालेलं आहे आणि प्रत्येक भाविकाला विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ लागली. समतेचा संदेश देणाऱ्या पंढरपूरमध्ये सर्व जाती धर्माचे लोक हे विठ्ठलाचं दर्शन घ्यायला येत असतात. अशातच abu azmi यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी म्हटलं की पालख्यांमुळं रस्ता जाम होतो, आम्ही कुठं तक्रार करतो का? या वक्तव्याबद्दल पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविकांना काय वाटतंय ते आपण जाणून घेऊया. माऊली जय हरी.
जय हरी.
कोणतं गाव?
कराड.
काय अबू आझमींचं तुम्ही वक्तव्य बघितलं का?
हा, बघितलं की.
काय म्हणले होते ते?
ते म्हणलेले रस्त्यावर जर आम्ही जर नमाज जर पडलं तर तुम्हाला हे त्रास होतोय, आणि जर तुमचा समाज जो नाही म्हटलं तरी वारी जी निघाल्या ही रस्त्यानं जर निघाल्या तर एवढी प्रचंड निघाल्या तर त्याचं तुम्हाला काय हे वाटत नाही. हा, आणि आमचं जर हे म्हटलं तर तुमच्या पोटात लगेच दुखतंय.
काय तुम्हाला काय वाटतं या वक्तव्याबद्दल?
हे असलं बरोबर नाही. हा वारी समाज हा भरपूर आहे, सगळ्यांशी मिळून मिसळून वागतो, असा भेदभाव कधी करत नाही आणि तुमच्या समाजाबद्दल कधी दुमत करत नाही.
समाजाची लोक असतात,
तर तुम्ही त्याचे गांभीर्याने हे करावं.
असं नाही, ज्या त्या धर्माचा तो विषय आहे तो तो त्यांच्या जागी योग्य आहे आणि आपला जो मराठी धर्म आहे हा आपल्या जागी योग्य आहे, बरोबर आहे ना? कारण वारी ही खूप वर्षापासून चालत आलेली आहे, एवढी लोकसंख्या आहे, त्याच्या मानाने हे अजून वाढतच राहणार, पण त्यांचं हे विधान योग्य नाही, मला तरी असं वाटतं.
नाही भेदभाव त्यांचा, भेदभाव कुणाचाच नाही कुणाला असा, सगळी एकत्र अशी गोळेमेळ्याने राहतात. इतका आनंद वाटतो की काय असं वाटतो त्यांच्यात जाऊन राहावं तिथं वाटतो.
मग ही सगळं हिंदू मुस्लिम सगळं काय चाललंय राज्यात?
काय माहिती, त्यांचंच काय कळणार, त्यांचंच चुकीचं आहे सगळं ते. मुसलमानाचं तर लई चुकीचं आहे.
सगळ्यांनी सोबत राहा.
हा, सगळ्यांनी सोबत राहा, माणसांनी चांगलं राहावं.
सगळ्या वारकरी संप्रदायांनी सगळे एकत्र
चालू आहे त्याच्यामध्ये सगळे जे काही धर्म आहे, जाती आहेत, त्यांनी एकत्र येऊन सगळा हा सोहळा साजरा केला पाहिजे.
मग असं हिंदू मुस्लिम वाद वारंवार येतात समोर कोणत्या ना कोणत्या गोष्टीतनं, हे योग्य आहे का पुढच्या पिढीसाठी?
नाही नाही, चांगले
नाही, हे योग्य पण नाहीये. कसं आहे, आता वारकरी संप्रदाय आपला हा चालवलाय ज्यांनी, म्हणून हे चालतंय. कुठेतरी नवीन पिढीने पण ते आत्मसात करून पुढे चालवलं पाहिजे हे सगळं.
अबू आझमीने ते चुकीचे बोलले त्याने, तर या गोष्टीचं मी समर्थन करत नाही त्यांच्या गोष्टीचं.
जालना.
अबू आझमीनं जे वक्तव्य केलं
चुकीचं केलं, चुकीचं केलं. अबू आझमीला फाशी द्यायला पाहिजे.
का असं वारंवार? मध्ये पण औरंगजेबाबद्दल त्याने बोलला होता, आता बोलला.
ते वारंवार वृत्ती तशी आहे, तो बोलणार तसा वृत्तीवाला माणूस आहे, घाण माणूस आहे. घाण माणसाच्या तोंडात घाणच येणार, चांगलं कुठं नाही येणार, चांगलं येणार नाही घाण माणसाच्या तोंडात घाण.
बरोबर, वारीच्या टायमाला बोलायचं म्हणजे एक हिंदू मुस्लिम
एक हिंदू मुस्लिमचं कुठतरी वातावरण टाईट करायचं, त्याला टाईट करून कुठतरी त्याला त्याची पोळी भाजायची असेल, त्यामुळे बोलतोय तो काहीतरी आपलं त्याच्या पाठीमागं काही त्याला काहीतरी प्रतीक्षा मिळावं, काहीतरी मोठं पण मिळावं म्हणून तो बोलतोय. abu azmi चुकीचं बोलतोय, नालायक माणूस आहे तो, अक्कल नाही त्याला.
तुम्ही काय सांगता?
हे का जाती तेढ निर्माण करण्याचं काम आहे, कारण की हा वारकरी संप्रदाय भल्या मोठ्या संख्येने 15-15 लाख वारकरी ह्या वर्षी येणार आहे, त्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, याबद्दल आम्हाला फार वाईट वाटतं. अशा माणसाला भारतामध्ये राहण्याचा अधिकार नाही आहे.
पाकिस्तान धार्जिणा आहे तो, पाकिस्तान धार्जिणा.
पाकिस्तान धार्जिणा नाही, पण कारवाई काय होत नाही ना, वारंवार हे सगळं चाललंय, सरकार हिंदुत्ववादी आहे तरी पण कुठं जर या गोष्टीमध्ये सगळं संगनमतानं होतंय असं वाटतंय.
कारवाई ते सरकार बघल, ते आपल्याला काही बोलता येणार नाही त्याच्याबद्दल.
शासनाने कठोरात कठोर निर्णय घ्यायला पाहिजे.
शासन.
शासनाने या अशा लोकांबद्दल कठोरात कठोर निर्णय घ्यायला पाहिजे.
पण घेताना दिसत नाही ना सरकार.
शासन शांत बसलेलं आहे, काहीतरी दबलेलं असेल शासन त्यांच्याबद्दल.
वाचली मगाशी मोबाईलवर काय त्यांनी आमच्या मला माहिती काय आमच्या हिंदू धर्माबद्दल बोलूच नाही त्यांनी काय, असं आमचं मत आहे. आमचा धर्म आम्ही आमचा मी सक्षम आहे त्याला चालवायला किंवा बघायला.
का पण असं हिंदू मुस्लिम सारखं आता सध्या चालू आहे?
तर ती कसं आहे राजकीय पोळी बांधण्यासाठी किंवा आता आता हे नाना बोलतीलच काय, राजकीय पोळी बांधण्यासाठी ते आपलं मत हे करतात. सध्या असं नाही, पहिल्यापासूनच आहे. फक्त काय झालं आता सत्ता भाजपची जी आली आहे त्यामुळे त्याला चांगला स्ट्रोक मिळाला आहे. पूर्वी कसं काँग्रेस होतं त्यामुळे त्याला मिळत नव्हतं.
म्हणजे काय कळलं नाही.
कळलं म्हणजे कसं झालं, पूर्वी कसं होतं याला काँग्रेस सरकारच खतपाणी घालीत. हे abu azmi फजू आझमी आहेत की नाही, हे काँग्रेसची पिलावळ आहे ती, हे त्याच्यामुळे त्याला खतपाणी घालतं म्हणून त्याला ते संरक्षण मिळतं. आता ते संरक्षण मिळत नाही. आता हे सरकार जे आहे ते हिंदुत्व सरकार चांगलं सरकार आहे.
पण काय कारवाई केली अबू आझमीवर? गेळस पण ते औरंगजेबाचा बोलला होता, त्यानंतर आता दुसऱ्यांदा बोलतोय.
नाही, करायला पाहिजेच, करायला पाहिजे. त्याच्यावर कारवाई म्हणजे त्याला बाहेर फिरून जाण्यासाठी अशी कारवाई द्यायला पाहिजे.
हा, होईल का वाटतंय का कारवाई?
होणार होणार, 100% होणार, होणार होणार, कारवाई होणार त्याच्यावर.
कुठलं
लाडली खानदेश जळगाव.
अबू आझमीनं जे म्हणलं होतं वारीमुळं गर्दी होते, नमाज पडल्यावर तुम्ही बोलता की रस्त्यावरती गर्दी होते म्हणून, काय आहे याच्याबद्दल?
हा, नाही, हे त्यांचं चुकीचं आहे.
हा
वारी ही पहिल्यापासून चालत आली आहे.
हा
पहिल्यापासून आहे, राजे रजवाडे शिवाजी महाराजांपासून. तर वारीबद्दल त्यांचं बोलणं चुकीचं आहे.
का पण असं हिंदू मुस्लिम आता सारखं चालू आहे राज्यामध्ये?
नाही, हे त्यांचं चुकीचं आहे. हिंदू त्यांच्याविषयी वाईट बोलत नाही.
हा.
हिंदू त्यांना कधी वाईट काही म्हणतो का? त्यांच्या नमाजविषयी काही बोलतो का? त्यांच्या मंदिरांविषयी काही बोलतो का? हिंदूने एखादूक वेळेस त्यांच्या मंदिरावर काही कारवाई, काही दंगा काही केलाय का? हे हिंदूंच्या मंदिरावरच काय येतात? हिंदूंचं मंदिर पाडणं, हिंदूंविषयी काही बोलणं, हिंदूंच्या मंदिराविषयी असं त्यांनी बोलायला नको.
काय हेतू असेल त्यांचा या बोलण्या पाठीमागं?
आता ते त्यांना माहिती बा त्यांचा. ते सांगता आमचा धर्म आहे धर्म, मग आपला नाही काय धर्म हिंदू टिकवण्याचा? त्यांचा ते धर्म सांगता, मग आपला बी धर्म आहे ना हिंदू धर्म टिकवण्याचा. हा, आपे आपला धर्म टिकवायला पाहिजे.
कुठलं गाव बाबा?
गेवराई तालुका.
अबू आझमींना जी दिंडीबद्दल वक्तव्य केलं त्याबद्दल
हा, त्याबद्दल त्यांचा धिक्कार असो. हो, तो म्हणतो हे घाण होतं, त्याला मूर्ख आहे तो मूर्ख. त्यामुळं वारकऱ्यांनी असं एक निश्चय करायचा आणि त्याला फाशी दिली पाहिजे. हो,
पण तो सारखा असं बरळतोय सारख्या
बरं तर म्हणजे त्याला त्याच्या गोळ्याची गरज, त्याला गोळ्याची गरज, त्यांनी गोळ्या खाल्ल्या पाहिजे त्यांनी. हा, त्याला इकडे येऊ दे, त्याला फाशी देतो आम्ही. त्याला वारकऱ्याची मिळून आम्ही काय करू, त्याला फाशी देऊ.
देऊ.
हो.
मग सरकार काय करणार? तुम्ही फाशी दिल्यावर?
सरकार आम्ही आपणच सरकार आहेत ना. सरकार
कसं तुम्ही सरकार आहे, आपण निवडून दिलेलं लोकशाहीच्या मार्गाने सरकार.
हो ना, आम्ही त्यांच्याला धरणं धरून त्यांचे बस कत्तलखाना बंद झाला पाहिजे.
हा.
abu azmi सारखे दुश्मन आणखी ते देशातून गेले पाहिजे, ही आमची मागणी आहे सगळी वारकऱ्याची.
मग काय पूर्ण होत नाही? सरकार हिंदूचं सरकार आहे.
हिंदुत्व आहे सरकार, पण ते भ्रष्ट व्हायला ना, ते बोलतं एक करतं एक.
काय करतंय?
बोलायला सांगितलं आम्ही असं करू, तुम्ही तसं करून काहीच नाही करू.
काहीच नाही.
हा, त्यामुळं त्यांना सुद्धा धडा शिकावं लागेल हो.
त्यांना पण.
दोन समाजात तेढ निर्माण करण्यासारखं वक्तव्य, राजकीय वक्तव्य आहे त्यांचं.
वारकरी कसा असतो?
वारकरी संयमी, शांत, दुसऱ्याला त्रास न देणारा, समभाव समभाव धरूनच वारकरी संप्रदायाला आणतो ना, सर्व समाजाला धरून हा संप्रदाय खरा तो.
सगळ्या धर्माला हा. खरा.
हा, सर्व समाज.
म्हणजे काय आता का असलं घाणेरडं राजकारण का सुरू झालंय सगळं?
ते आता बोटिंग करता राजकीय लोक वारीचा काय लोक
वारीत म्हणजे हिंदू मुस्लिम वाद व्हाव
व्हावा आणि त्या बोटिंगचा आपल्याला समाजाचा फायदा व्हावा असं काही काही लोक वाटतं काय यांना.
वाटतं. तुम्हाला काय वाटतंय?
आहे तसं रस्ते जाम होण्याचं काही विषयच नाही ना. वारी आहे सर्वांचीच, सर्वच अडचणी त्याला काही शक्य नाही.
कशामुळे मग असं वक्तव्य
हे करायला नाही पाहिजे त्यांनी.
जाणून बुजून केलं असं वाटतंय का? म्हणजे यात काय असं राजकीय वाटतंय
असू शकते, याच्यामागे राजकीय सहभाग असू शकते.
कसं?
वेगवेगळे विचार असतात, परी का थोडे सगळे सारखे विचार आहेत.
हा, पण विचार भांडणं लावायची नसायला पाहिजेत ना.
नसाय पाहिजे, पण आता हे काय आहे, राजकीय लोकांची कामच हेच अशी, इकडे करायचे तिकडे करायचे झालं.
हा,
जनतेला फुकून द्यायचं, झाली मोकळी ती.
झाले. पहिलं असं काय होतं का, हिंदू मुस्लिम बिस्लिम काय?
ते काय नव्हतं पहिलं.
शाळेत तुमच्या मुस्लिमांचे दोस्त पण असतीलच की?
आणि आजही आहेत.
हा, कसं संबंध कसे आहेत तुमचे?
चांगले आहेत, एकदम चांगले आहेत.
पण ही काय सध्या राज्यात काय चाललंय, विठ्ठलाच्या राज्यात?
आता काय काय त्या त्या जनतेलाच माहीत, आपण काय सांगा सर्वसाधारण लोक.
पटतंय का मनाला, पटतंय का तुमच्या या सगळ्या?
आम्हाला नाही पडत, पण काय उपयोग आहे त्याचा? आणि सर्वसाधारण लोकांचं कोण ऐकन?
नाही कोण ऐकत.
त्याला नेतेच लोक लागतात.
नाही नाही, abu azmi जे बोलतात ना ते नेहमी आपल्या धर्माच्या विरोधातच बोलतात. त्यांना आपल्या धर्माविषयी का तिरस्कार आहे अजून मला कळलेलं नाहीये. खरं अबू आझमीला आपण सर्वांनी त्यांच्या भाषेतच उत्तर दिलं पाहिजे, म्हणजे त्यांना ते कळेल. आपला धर्म सांगतो की सर्वांना एकत्र घेऊन चालावं, सर्वांना समभावाने वागवावं, पण ते abu azmi सारख्या लोकांना लक्षातच येत नसेल तर त्यांना तुकोबा महाराज म्हणतात की नामदेव महाराज म्हणतात की नाथाळ्याच्या माटी हाना काठी, तसे त्यांना तीच भाषा समजते असं मला वाटतं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे ते पांडुरंग, त्याची इच्छा आहे तो हे सर्व जे भाविक आहे निस्वार्थपणे आणि कुठली मनात भावना, एवढी स्वच्छ भावना असती. मुस्लिम समाजाने पण आता मध्ये सगळ्यांनीच त्यांचं स्वागत केले, दरवेळेस पालखींचं पण ते स्वागत करत असतात. हे किरकोळ नाकावरती कुठेतरी असतात असे लोक, त्याच्यामुळे काय त्यांच्याकडे कुणी लक्ष देऊ नये असं या पांडुरंगाच्या चरणी मी सगळ्यांना विनंती करतो.
साहेबांनी पण आज स्टेटमेंट दिलेलं आहे, वारी वर्षातून एकदा येते आणि नमाज पठण दिवसातून 5 वेळा केलं जातं. वारी वर्षातून एकदा केली तर वारीला हे केलं तर काय प्रॉब्लेम आहे त्यांना?
समतेचा संदेश देणाऱ्या विठुरायाच्या पंढरीत अबू आझमींचा प्रत्येक वारकरी निषेध करतोय आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी ही मागणी करतोय. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.